अंघोळ करून आली ना, पदर खोचते आणि डायरेक्ट कामाला सुरुवात करते. सगळ्यांची काळजी करायला वेळ आहे, पण स्वतःची काळजी करायला अजिबात वेळ नाही आहे. मी मेकअप का करू, मी कुठे बाहेर जाते, घरातच तर असते, मला कोण बघायला येणार आहे. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे अध्या. फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत गृहिणींसाठीचा मेकअप. येस फ्रेंड्स, गृहिणींनी झटपट 5 मिनिटात कसं तयार व्हायचं तेच तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ सुरू करूयात, पण त्याआधी मला एक तुम्हाला इथे सांगायचं आहे. खूप अशा महिला आहेत, लेडीज आहेत, ज्या काय करतात, अंघोळ करतात, पदर खोचतात आणि डायरेक्ट कामाला लागतात. मान्य आहे मला, तुम्हाला सासू सासरे आहेत, मुलं आहेत, त्यांचा डब्बा करायचा असतो सकाळी, नवऱ्याला बघायचं असतं, पण ही सगळी कामं करताना स्वतःला वेळ देणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त 5 मिनटं आपल्याला काढायची आहेत आणि स्वतःसाठी ते 5 मिनटं काढायची आहेत. सेल्फ केअर करायची आहे. सेल्फ केअर करणं पण खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर स्वतःसाठी 5 मिनटं म्हणजे काय, जरा टापटीप व्हायचं आहे, व्यवस्थित नीटनेटकेपणा आला पाहिजे आपल्यामध्ये. तर त्यासाठी थोडासा मेकअप करणं खूप गरजेचं आहे. मी काही जास्त मेकअप फाउंडेशन लावून बसा, कॉम्पॅक्ट लावून बसा हे सांगत नाही आहे. खूप साधा मेकअप आपण कसा करायचा आहे, 5 मिनटात होईल असा मेकअप दाखवणार आहे. आता सेल्फ केअर म्हणजे काय, की थोडं मेकअप केलं का तुम्ही बघा आरशामध्ये, कधी आपण बाहेर जातो आणि थोडंसं मेकअप केलं का बघा आपल्याला किती हॅपी हॅपी फील होतं. पूर्ण दिवस आपला खूप छान जातो, खूप हॅप्पी वाटतो आपल्याला. तर थोडंसं मेकअप केल्याने ना आपल्याला स्वतःहून खूप एक कॉन्फिडन्स येतो. तर थोडंसं मेकअप केलं पाहिजे, नीटनेटकं राहिलं पाहिजे. जर तुम्हाला अजून काही छंद असेल ते पण जोपासणं खूप गरजेचं आहे. याला सेल्फ केअर म्हणतात. तर नक्की स्वतःची काळजी घ्या. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता तेव्हा तुम्ही तुमच्या फॅमिलीची पण काळजी घेऊ शकता. म्हणजे स्वतः हेल्दी राहणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपण आपल्या फॅमिलीला हेल्दी ठेवू शकतो. तर एवढं सांगायचं होतं. जास्त गप्पा नाही मारणार आणि आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूयात. पटकन झटपट मेकअप 5 मिनटात आपण कसं करू शकतो तेच तुम्हाला दाखवणार आहे. चला सुरू करूयात.
कधीही मेकअप करण्याआधी आपल्याला स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मेकअप करा अथवा नका करू, पण दिवसातून 2 वेळा म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला स्किन केअर करायची आहे. स्किन केअर म्हणजे काय, चेहरा स्वच्छ करून आपल्याला एक मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे, जेणेकरून आपली स्किन यंग राहते, चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही आणि स्किन सॉफ्ट देखील राहते. तर सगळ्यात आधी मी इथे निव्याचा एक छान असा मॉइश्चरायझर अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मी इथे लॅक्मेचं 9 to 5 CC cream वापरते. रोजचा मेकअप आहे त्यामुळे आपण हेवी बेस ठेवणार नाही आहेत. आणि हा जो क्रीम आहे यामध्ये SPF आहे 30, ठीक आहे, SPF 30 म्हणजेच, आणि याच्यामध्ये PA++ आहे, जेणेकरून उन्हामुळे आपली स्किन काळी होते, तर त्यापासून प्रोटेक्ट करायचं काम ही क्रीम करेल. तर तुम्ही सनस्क्रीन नाही लावलं तरी चालेल, ही क्रीम तुम्हाला खूप छान असा प्रोटेक्शनसुद्धा देईल. सगळ्यात आधी मी डॉट करून पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करून घेतलेला आहे आणि फिंगरच्याच हेल्पने मी ब्लेंड करते, कारण बहुतेक लेडीजकडे ब्युटी ब्लेंडर वगैरे नसतो आणि रोज कोणीच ब्युटी ब्लेंडर वापरत नाही, मी देखील वापरत नाही. मी पण फिंगरच्या हेल्पनेच माझा जो CC cream आहे तो मी ब्लेंड करते. ठीक आहे, तर छानपैकी असा फिंगरच्या हेल्पने ब्लेंड झालेला आहे. त्यानंतर बेसला आपण सेट करूया. तर मी यूज करते फेसेस कॅनडाची ही कॉम्पॅक्ट पावडर आहे. त्यामध्ये असा खूप छान असा स्पंज मिळतो आणि त्यानेच मी प्रेस करून पूर्ण बेसला सेट करून घेते. तुम्ही इथे लूज पावडर पण वापरू शकता, पण कॉम्पॅक्ट पावडर खूप इझी पडतं आणि खूप छान असे आपल्याला कव्हरेज देतं. ठीक आहे, आणि तुमच्या शेडनुसारच तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर यूज करायची आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता खूप छान असा बेस माझा सेट झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला ॲब्रो फिल करून घ्यायचे आहेत. खूप अशा लेडीज आहेत त्यांच्या ॲब्रो पातळ असतात, तर त्यांना अट्रॅक्टिव्ह दाखवण्यासाठी आपण इथे ॲब्रो फिल करून घेणार आहोत. जर तुमचे ॲब्रो जाड असतील तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तशा माझ्या ॲब्रो जाडच आहेत, पण मला ॲब्रो फिल करायला खूप आवडतात, कारण त्याने डोळे खूप असे छान अट्रॅक्टिव्ह दिसतात. तुम्ही बघू शकता खूप छान असे ॲब्रो आपल्या फील झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे काजल वापरणार आहोत. तर सगळ्या लेडीजकडे काजल हा प्रोडक्ट असतोच, तर काजल रोज नेहमी वापरा, कारण त्याने डोळे तुमचे खूप असे छान सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. त्यानंतर इथे मी मस्कारा वापरते. तुम्ही मस्कारा इथे स्किप पण करू शकता, पण मी हा एक ऑप्शनल प्रोडक्ट इथे तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही जेव्हा मस्कारा लावता तेव्हा तुमचे डोळे कसे दिसतात. ठीक आहे, डोळे खूप असे मोठे दिसतात. तर तुम्ही रोज वापरू शकता. जर मस्कारा तर नक्की लावा, खूप छान आणि सुंदर डोळे दिसतात, तुम्ही बघू शकता. लिपस्टिकसाठी मी इथे वापरते NY बेचं खूप छान असा पिंक शेड आहे, तुम्हाला दाखवते, हे बघा. तर हा वापरा, नाहीतर तुमच्याकडे जो पण न्यूड शेड असेल तो देखील वापरू शकता. पण मला पिंक कलर खूप आवडतो, तर मी खूप असा लाईटली तो ओठांवर अप्लाय करते, खूप जास्त नाही अप्लाय केला, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ते एक टिश्यू पेपरनी मी तो असा पुसून काढते, बघू शकता अशा प्रकारे. त्याने तो मॅट होईल आणि ग्लॉसी दिसणार नाही. तर फ्रेंड्स, हा आहे आपला फायनल फिनिश लुक. तुम्ही बघू शकता किती सिम्पल आणि किती सुंदर असा हा फक्त 5 प्रोडक्ट वापरून मी क्रिएट केलेला आहे. मस्कारा तुम्ही स्किप देखील करू शकता, पण त्याने डोळे अट्रॅक्टिव्ह वाटतात म्हणून मी मस्कारा यूज केलेला आहे. इथे मी केस मोकळे ठेवलेले आहेत, पण रोजच्या आयुष्यामध्ये कोणी केस मोकळे नाही ठेवत, फक्त मी दाखवण्यासाठी तुम्हाला फक्त मोकळे ठेवलेले आहेत. आणि इथे केस बांधलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता केस बांधून पण हा लुक किती सुंदर आणि सिम्पल वाटतोय.
तर तुम्ही अशा प्रकारे फक्त 5 मिनिटात रोजचा मेकअप करू शकता.
हा आहे आपला गृहिणींसाठीचा सिम्पल मेकअप लुक. तुम्हाला हा मेकअप कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बघितलंच, डेलीचं जर मॉइश्चरायझर सोडलं तर मी फक्त 5च प्रोडक्ट यूज केलेले आहेत या मेकअप लुकसाठी आणि खूप झटपट असा 5 मिनिटात होणारा हा मेकअप आहे. तुम्ही इझिली क्रिएट करू शकता. जर तुम्ही घरात असाल तर रोजच्यासाठी पण हा मेकअप करू शकता आणि जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल ना तर असा सिम्पल मेकअप करून तुम्ही बाहेरसुद्धा जाऊ शकता. तर तुम्हाला हा मेकअप लुक कसा वाटला मला कमेंट तर कराच. जर तुम्हाला ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आणि जर आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye, lots of love and take care. Bye.